नमस्कार, Indian Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे नाचणीचे लाडू. इथे मी अर्धा किलो नाचणी आणलेली आहे, चांगली निवडून घेतलेली आहे, त्याच्यात खडे वगैरे काही नाही. आता आपण तिला दहा मिनिट भाजून घेऊया. नाचणी जरी भाजली तरी पुन्हा नाचणीचं पीठ तयार केल्यानंतर ते पीठसुद्धा चांगले भाजून घ्यायचे आहे. नाचणी चांगली भाजून झालेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही नाचणी घालून आपण चांगले मऊसर असे पीठ तयार करून घ्यायचे आहे. पहा, पीठ चांगले मऊसर वाटून झालेले आहे. एका ताटामध्ये आपण हे सगळे पीठ ओतून घेणार आहोत. आता आपण हे पीठ वाटीने मोजून घेणार आहोत. तीन वाटी पीठ जर घेतले तर दीड वाटी गूळ आपण याच्यामध्ये घालायचा आहे. आता आपण गूळ खिसून घेणार आहोत. चिरून किंवा खिसून घेतला तरी चालेल. म्हणजे याच्यामध्ये खिसून घेतल्यानंतर गुळाचे खडे वगैरे असे काही राहत नाही आणि एकसारखा गूळ असा मऊ होतो.
नाचणी हे एक धान्य आहे. नाचणी खाण्याचे अनेक फायदे आहेत. नाचणीमुळे हाडे आणि दात मजबूत होतात, वजन नियंत्रित राहते आणि वजन कमी देखील होते, कारण नाचणीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते. यामुळे पोट भरलेले राहते व पचनक्रिया सुधारते. ज्यांना किडनीचा त्रास आहे त्यांनी नाचणीचे सेवन मर्यादित करावे. आता आपलं गूळ किसून झालेला आहे आणि एका ताटामध्ये आपण जे पीठ घेतलेले आहे वाटून त्याच्यामध्ये हा गूळ आपणाला टाकायचा आहे. नाचणीतील गुणधर्म लहान बाळापासून ते वयस्कर लोकांपर्यंत सर्वांच्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. गहू, ज्वारी, तांदूळपेक्षा कितीतरी पटीने जास्त पोषक द्रव्ये नाचणीमध्ये असतात. नाचणीपासून लाडू, भाकरी, पापड, खीर असे अनेक पदार्थ करता येतात. नाचणीमधून प्रथिने, कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. गर्भवती महिलांना नाचणी अतिशय पौष्टिक असते, परंतु मर्यादित सेवन करावे. हिवाळ्यात नाचणीची भाकरी खाल्ली तर उत्तम, कारण आपलं शरीर यामुळे उबदार राहते आणि अनेक पौष्टिक घटक असतात. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी नाचणी मदत करते. असे अनेक फायदे आहेत, परंतु जास्त सेवन केले तर तोटेही तेवढेच आहेत. रोज शंभर ग्रॅम नाचणी खाऊ शकता. असे नाचणीचे अनेक फायदे आहेत.